नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण IBPS जे आहे यांची क्लरिकलसाठीची 10,700 प्लस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे 2025 26-27साठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. एकूण 10,700 प्लस पदांसाठीची ही भरती जाहिरात जी आहे तर ती असणार आहे. क्लर्क या पदासाठीची ही परीक्षा असणार आहे. तर याच्यासाठीची संपूर्ण जाहिरातीचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अर्ज करायला सुरुवात झालेली आहे 1 ऑगस्ट 2025पासनं आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 21 ऑगस्ट 2025. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर याच्यासाठी जे आहे तर ते प्रिलिमिनरी एक्झाम जे आहे सप्टेंबर 2025मध्ये आयोजित केली जाईल. ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते प्रिलिमिनरी एक्झाम जे आहे तर ती तुम्हाला ऑक्टोबर 2025मध्ये आयोजित केली जाईल आणि ऑनलाईन पद्धतीने मेन्स एक्झाम जे आहे तर ती नोव्हेंबर 2025मध्ये जे आहे तर ती आयोजित केली जाणार आहे आणि प्रोव्हिजनल अलॉटमेंट जे असणार आहे तर ती असणार आहे मार्च 2026मध्ये. तर मग याच्यामध्ये संपूर्ण डिटेल जे आहे जाहिरातीचं तर ते देण्यात आलेलं आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप. मग याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी काय लागणार आहे, याच्यासाठी अर्ज कोण करू शकतो, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत, याची संपूर्ण माहितीचे जे आहे तर ते इंडेक्स देण्यात आलेले आहे. तर त्याच्यानुसार आपण ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती पाहणार आहोत. परंतु महाराष्ट्र राज्यातले जे उमेदवार आहेत तर जे इच्छुक उमेदवार आहेत IBPSची क्लरिकलची जी जाहिरात आहे तर त्याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी तर त्यांना सांगू इच्छिते की तुमच्याकडे किमान पदवी परीक्षा पात्र असणं आवश्यक आहे. याच्यासोबतच तुमचं MSIT किंवा CCC म्हणजे संगणकीय ज्ञान असणारं सर्टिफिकेट तुमच्याकडे कंपल्सरी असणं आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गातले उमेदवार असाल तर तुम्हाला 20 ते 28 वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर OBCमधून असाल तर तुम्हाला 3 वर्षाचं कन्सेशन आहे आणि अदर SC ST कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला जे एज रिलॅक्सेशनमध्ये जे आहे तर ते सूट देण्यात आलेले आहे. पे स्केल जे असणार आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बेसिक पे स्केल जे आहे तर ते तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्यानंतर जे आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तर तुम्हाला पदवी परीक्षा पास असणं आवश्यक आहे. आणि ही जी क्लरिकलची पदं आहेत IBPSची तर ही 2025 म्हणजे 26-27साठीची असणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. मग इथे एज लिमिट क्रायटेरिया जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. खुल्या प्रवर्गासाठी 20 ते 28मध्ये आहे. OBCमधून असाल तर 3 वर्षाचं कन्सेशन आहे. SC STमधून असाल तर 5 वर्षाचं आहे. डिसेबल पर्सन असेल तर 10 वर्षाचं कन्सेशन आहे. त्यानंतर जे आहे हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले एज रिलॅक्सेशन संदर्भातलं पण डिटेल इथं देण्यात आलेले आहे. तर प्रिलिमिनरी एक्झाम म्हणजे जे आहे तर ती होणार आहे. त्यानंतर मेन्स एक्झाम होणार आहे. त्यानंतर तुम्हाला पोस्ट अलॉटमेंट जे आहे तर ते केले जाणार आहे तर पात्र उमेदवारांसाठी. तर हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर जाहिरातीचं PDF जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, अर्ज कोण करू शकतो याची संपूर्ण माहिती जी आहे ती पण या तुम्हाला इंडेक्समध्ये पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही जाहिरात म्हणजे फॉर्म भरायच्या आधी जाहिरात व्यवस्थित वाचा. काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. आणि अशाच प्रकारचे नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवू शकता आणि फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. आणि भरपूर जागा आहेत, 10,000 प्लस जागा आहेत, त्यामुळे जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्की इथं अर्ज करायला हरकत नाही. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.